तर नगर जिल्ह्याचं अहिल्यानगर नाव झालं, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया?
मला वाटतं 31 मे 2023 रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये 298व्या जयंतीचा समारोह हा त्यांच्या जन्मगावी चोंडीमध्ये झाला आणि अतिशय हा ऐतिहासिक झाला. मी त्या जयंतीच्या दिवशी या जिल्ह्याचं नामकरण बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावं अशी मागणी मांडली. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या संदर्भामध्ये या मागणीला दुजोरा दिला आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी हे नाव देण्याचं मी जाहीर केलेलं आहे असं नाही म्हटलं तर हे करण्यात आलेलं आहे, अशा प्रकारची माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्राची यांनी घोषणा केली. आणि मला वाटतं सगळे सर्वे आणि त्याची जी काही प्रोसिजर आहे पूर्ण होऊन आज राज्याच्या मंत्रिमंडळापुढे तो प्रस्ताव आला आणि तो केंद्राकडे गेलेला आहे. आणि त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या सरकारमधील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचं मी आभार व्यक्त करतो, त्याला धन्यवाद देतो. आणि आमच्या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं नामकरणाचा प्रस्ताव त्यांनी दिल्लीला पाठवल्याबद्दल मी पुन्हा एकदा मनापासून अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं आणि एकूणच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर हे देशात पहिल्यांदा जिल्ह्याला नाव दिलेलं आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये मी पुन्हा एकदा राज्य सरकारचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. लवकरच याची कारवाई केंद्राच्या परवानगी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.